नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्ती आणि पुनरुज्जीवनाचे आराखडे सादर करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. उद्याच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती आणि पंतप्रधान आज साधणार विद्यार्थ्यांशी संवाद. दुष्काळी परिस्थिती असली तरी वसुली आणि गळती रोखता आली तर उत्तर महाराष्ट्रात भारनियमन होणार नसल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये विविध सिंचन प्रकल्पांची दुरुस्ती वर्षानुवर्ष हाती घेण्यात आलेली नाही. या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्ती आणि पुनरुज्जीवनाचे आराखडे सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नांदेड इथे दिलेत. नांदेड आणि परभणी जिल्ह्याच्या टंचाईबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते मार्गदर्शन करत होते. सध्याच्या टंचाई स्थितीच्या पार्श्वभूमीवर पिण्यासाठी पाणी, जनावरांना चारा आणि मजुरांना काम उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार असून टंचाई निवारणार्थ आवश्यक निधी जिल्हास्तरावर वितरित करण्यात आलाय, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत दिलं. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अन्नधान्याचं वाटप करायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अन्नधान्याअभावी शेतकऱ्यांवर उपाशी राहण्याची वेळ येणार नाही. राज्यातल्या टंचाईग्रस्त गावांचा जलयुक्त शिवार अभियानात समावेश केला जाईल, असंही त्यांनी या बैठकीत सांगितलं. उद्याच्या 5 सप्टेंबरच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. नवी दिल्लीतल्या माणेकशा सभागृहात होणाऱ्या कार्यक्रमात देशभरातल्या 9 राज्यातल्या विद्यार्थ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ते संवाद साधणार आहेत. यावेळी डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मरणार्थ नाणं आणि कला उत्सव या संकेतस्थळाचंही पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. देशातल्या माध्यमिक स्तरावरील शालेय विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं कला उत्सवासाठी पुढाकार घेतला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी हे सुद्धा आज 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. राष्ट्रपती भवनाच्या परिसरातील डॉ. राजेंद्र प्रसाद सर्वोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांशी तसंच शिक्षकांशी राष्ट्रपती संवाद साधणार असल्याचं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
नवी दिल्ली इथे काल आयोजित भारत आणि संयुक्त अरब अमिराती संयुक्त आयोगाच्या बैठकीत दोन्ही देशादरम्यान व्यापार, वाणिज्य, गुंतवणूक, ऊर्जा, संरक्षण, सुरक्षा यासह विविध क्षेत्रातलं सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी विविध करार झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच केलेल्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यात द्विपक्षीय संबंध आणि व्यापारात आगामी 5 वर्षात 60% वाढ करण्यावर सहमती करण्यात आली होती. त्यानुसार हे करार झाल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या सचिवांनी दिली आहे. भारतात पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी भारत UAE संयुक्त निधी स्थापन करायला दोन्ही देशांनी संमती दिली आहे. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि संयुक्त अरब अमिरातीचे परराष्ट्र व्यवहार मंत्री Sheikh Abdullah bin Zayed Al Nahyan यांच्या उपस्थितीत या बैठकीत दहशतवाद आणि इस्लामिक स्टेट या मुद्द्यांवरही चर्चा झाली. दुष्काळी परिस्थिती असली तरी वसुली आणि गळती रोखता आली तर उत्तर महाराष्ट्रात भारनियमन होणार नसल्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. धुळे इथे दौऱ्यावर आले असताना पत्रकारांशी संवाद साधताना बावनकुळे यांनी माहिती दिली. धुळ्यात येत्या 25 वर्षात वीज वितरणात अडथळे येणार नाहीत अशा प्रकारचा आराखडा तयार करण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले. बेरोजगार विद्युत अभियंत्यांकरता फीडर मॅनेजर योजना राबवणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. धुळे शहरात भूमिगत वीज जोडणी करणं गरजेचं असल्याचं तसंच दोंडाईचा इथे सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याआधी जिल्ह्यातल्या चिंचखेड इथे पायाभूत आराखडा योजना 2 अंतर्गत 33 kV उपकेंद्राचं भूमिपूजन बावनकुळे यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार जयकुमार रावलही उपस्थित होते. आगामी बिहार विधानसभा निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा करताना समाजवादी पक्षानं काल भाजपाविरोधात स्थापन करण्यात आलेल्या महागठबंधनमधून बाहेर पडत असल्याची घोषणा केली. महागठबंधनची जागा वाटपाची योजना ठरवताना समाजवादी पार्टीसोबत चर्चा करण्याची दखलही इतर पक्षांनी घेतली नाही, हा समाजवादी पक्षाचा अवमान आहे, असं पक्षाचे महासचिव रामगोपाल यादव यांनी लखनौ इथे पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीनंतर सांगितलं. पक्ष किती जागा लढवेल याबाबत नंतर घोषणा केली जाईल असंही ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर जनता दल संयुक्तचे अध्यक्ष शरद यादव यांनी समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंग यादव यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी बिहार निवडणुकीबाबत चर्चा केली. आघाडीतून सपा बाहेर पडला असला तरी महाआघाडीला धोका नसल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. मुलायमसिंग यांनी या मुद्द्याचा फेरविचार करण्याची विनंती राष्ट्रीय जनता दलानं केली आहे. दरम्यान समाजवादी पक्षाचा निर्णय म्हणजे बिहारमध्ये भाजपाला मिळत असलेल्या वाढत्या पाठिंब्यामुळे विरोधकात पसरलेली अस्वस्थता असल्याचं भाजपानं म्हटलं आहे. विश्व मराठी साहित्य संमेलन उद्यापासून अंदमानमधल्या पोर्ट ब्लेअर इथे सुरू होत आहे. या संमेलनासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अंदमानमध्ये पोहोचले आहेत. पर्यटकांना स्वातंत्र्यवीर सावरकर यांची महती कळावी यासाठी शिवसेना सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि दिमाखदार इतिहास उभा करेल असं मत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलंय. पुढच्या पिढीला सावरकरांचं महत्त्व व्यापक पातळीवर समजावं यासाठी अंदमानमध्ये दिमाखदार वास्तू उभारत राहायला हवी. या वास्तूच्या प्रत्येक विटेकरता आमचं सहकार्य राहील असंही उद्धव ठाकरे यांनी यावेळी आश्वासन दिलं.
खासदार संजय राऊत, राहुल शेवाळे, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, महामंडळाच्या अध्यक्ष माधवी वैद्य यावेळी उपस्थित होत्या. 1965च्या भारत पाकिस्तान युद्धातील भारताच्या विजयाचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 5 रुपयाचं विशेष नाणं लवकरच चलनात आणणार आहे. नाण्याच्या एका बाजूला मध्यभागी सिंह आणि त्याखाली सत्यमेव जयते असं लिहिलेलं असेल. दुसऱ्या बाजूला मध्यभागी अमर जवानाचं चित्र आणि त्याच्या वरच्या डाव्या बाजूला देवनागरी लिपीत वीरता आणि बलिदान आणि वर उजव्या बाजूला इंग्रजीत व्हॅल्युअर अँड सॅक्रिफाईस असं कोरलेलं असेल. त्याखाली 2015 असं वर्ष लिहिलं जाईल असं रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. हातमाग उद्योग, विणकर आणि रेशीम सहकारी संस्था यांना एकत्र आणून त्यांनी उत्पादित केलेल्या विविध रंगी निरनिराळ्या प्रकारच्या वस्त्र प्रावरणाचं प्रदर्शन ठाण्यातल्या टिपटॉप प्लाझामध्ये भरवण्यात आलंय. विविध प्रकारच्या नाजूक नक्षीकाम केलेल्या तलम रेशमी वस्त्रांमध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटकातल्या दक्षिणी पद्धतीची रेशमी वस्त्र, महाराष्ट्राची शान असलेल्या पैठणी साड्या, छत्तीसगडच्या टसर रेशमी साड्या, गढवाल, बनारसी, कांजीवरम अशा साड्यांचा यात समावेश आहे. बाजारभावातून 15% सूट दिल्यानं ग्राहकांनी आनंद व्यक्त केलाय. भारत सरकारच्या रेशीम प्रोत्साहन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या या प्रदर्शनामुळे आपल्याला आर्थिक लाभ होत असल्याचं विक्रेत्यांचं म्हणणं आहे. येत्या 7 सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन खुलं आहे. शहरातल्या रस्त्यांच्या दुरवस्थेच्या विरोधात अकोला बार असोसिएशनच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. अकोला शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. या मोर्चामध्ये शहरातल्या रस्ते दुरुस्तीच्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं असून वेळीच रस्ते दुरुस्तीच्या कामांना सुरुवात झाली नाही तर सरकारविरुद्ध याचिका दाखल करण्याचा इशारा असोसिएशननं दिला आहे. सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यासाठी जालना शहरात काल मोतीबाग ते शिवाजी पुतळा अशी शालेय विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करण्यात आली होती. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सामाजिक ऐक्य पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी ASR Ranganayak यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. 5 किलोमीटर लांबीच्या या मानवी साखळीत 30 शाळांमधल्या 18,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेच्या घोषणाही दिल्या.
कोल्हापूरच्या चित्रनगरीला ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्यासाठी येत्या 15 दिवसात सांस्कृतिक मंत्र्यांसोबत बैठक घेऊन चित्रनगरीचा प्रश्न सोडवू, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल दिली. दिग्दर्शक अनंत माने यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीनं 3 दिवसांचा चित्रपट महोत्सव कोल्हापुरात आयोजित करण्यात आला होता. महोत्सवाच्या सांगता समारंभाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूरच्या ज्येष्ठ कलाकारांना महामंडळातर्फे देण्यात येणारी मानधनाची रक्कम पाटील यांच्या हस्ते यावेळी प्रदान करण्यात आली. तसंच दरवर्षी एका नामवंत कलाकार तंत्रज्ञाला 1 लाख रुपयांचा अनंत माने पुरस्कार देणार असल्याची घोषणा चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक विलास पाटील यांनी यावेळी केली. कोकणवासियांनी वर्षानुवर्ष आपल्या सांस्कृतिक परंपरा उत्साहानं जपल्या आहेत. कोकणात गणेशोत्सवासाठी आता लगबग सुरू झाली आहे. कोकणवासियांचा सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव. गौरी गणपती सणासाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी नोकरी धंद्यानिमित्त स्थित असलेले चाकरमानी रजा घेऊन आपापल्या कोकणातल्या गावी येतात आणि आपल्या गावाकडच्या घरादाराची साफसफाई करून रंगरंगोटी करून गणरायाच्या आगमनाची पूर्वतयारी करतात. त्यामुळे सध्या कोकणातली सर्व दुकानं, बाजारपेठा नवनवीन रंगरंगोटीचं साहित्य, विद्युत रोषणाईच्या वस्तू, शोभेच्या वस्तू, कृत्रिम रंगीबेरंगी मनमोहक फुलांच्या माळा, रंगीबेरंगी विद्युत दिवे, वस्त्रालंकार, विविध फळं, फुलं, सुगंधी द्रव्य, रांगोळ्यांचे तयार साचे, सुंदर सुबक विविध आकारातल्या विविध रंगछटा असलेल्या गणेश मूर्ती, वैविध्यपूर्ण मनमोहक लहान मोठे कौशल्यपूर्ण कागदी मखरं यांच्या दर्शनीय मांडण्यांनी फुलून गेलेली दिसून येत आहेत.
बहुत डेकोरेशन रहता है, बहुत बिकता है हमारा और बेल बेल वगैरह सब बिकता है, फूल और ये हार वगैरह सब बिकता है और 15 दिन रहता है।
संपूर्ण कोकणातच त्यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून कोकणच्या भूमीला आता सांस्कृतिक मांगल्याचे वेध लागलेले दिसून येत आहे. जम्मू काश्मीर क्रिकेट संघटनेमध्ये झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याची केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी करण्याचे आदेश जम्मू आणि काश्मीरच्या उच्च न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला हे सुद्धा एक आरोपी आहेत. सीबीआयला आपला तपास पूर्ण करण्यासाठी न्यायालयानं 6 महिन्यांची मुदत दिली आहे. हा घोटाळा 113 कोटी रुपयांचा असून जम्मू आणि काश्मीर क्रिकेट संघटनेला कर्ज देणाऱ्या संस्थांमध्ये बदल करण्याचा तसंच अनेक बनावटी खाती सुरू करण्याचा आरोप अब्दुल्ला आणि इतर आरोपींवर आहे. फारुख अब्दुल्ला संघटनेचे अध्यक्ष असताना हा घोटाळा झाल्याचं न्यायालयानं दाखल केलेल्या जनहित याचिकेत म्हटलं आहे.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत काल चौथ्या दिवशी महिला दुहेरी स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस यांच्या जोडीनं अमेरिकेच्या कॅथलिन ख्रिस्ताईन आणि सबरीना सांतामारिया या जोडीचा 6-1, 6-2 असा सरळ सेटमध्ये पराभव करत सहजपणे दुसऱ्या फेरीत प्रवेश केलाय. पुरुष दुहेरीच्या सामन्यातही लँडर पेस आणि फर्नांडो बर्दास्को यांची जोडी दुसऱ्या फेरीत दाखल झाली आहे. त्यांनी जर्मनीच्या फ्लोरियन मेयर आणि फ्रँक मोजर या जोडीचा 6-2, 6-3 असा पराभव केला. पुरुष एकेरीच्या सामन्यात ब्रिटनच्या अँडी मरेनं फ्रान्सच्या अँड्रियन मर्रिनचा 5 सेटमध्ये चाललेल्या संघर्षपूर्ण सामन्यात पराभव करत तिसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. राज्यात येत्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्ती आणि पुनरुज्जीवनाचे आराखडे सादर करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. उद्याच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती आणि पंतप्रधान आज साधणार विद्यार्थ्यांशी संवाद. दुष्काळी परिस्थिती असली तरी वसुली आणि गळती रोखता आली तर उत्तर महाराष्ट्रात भारनियमन होणार नसल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.